नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
आगामी राज्यस्तरीय यशवंत कृषी महोत्सव दहा ते चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या नियोजनासाठी पलूस येथील श्री मंगल कार्यालयात दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडले. या बैठकीचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष प्रदीप कदम यांनी केलं होतं. बैठकीला तालुक्यातील सर्व खते, औषधे, बियाणे डीलर, कृषी सेवा केंद्र चालक, पत्रकार, शेतकरी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीचे सूत्रसंचालन राष्ट्रवादी युवकचे तालुकाध्यक्ष अभिजित सावंत यांनी केले. या कार्यक्रमाची सुरुवात तालुकाध्यक्ष नंदकुमार निकम यांच्या स्वागत व प्रास्ताविकाने झाले, ज्यात त्यांनी या महोत्सवाच्या आयोजनामागील उद्देश स्पष्ट केलाय. या बैठकीला महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुती नाना चव्हाण यांनी मार्गदर्शन करताना त्यांच्या कल्पना व सूचना मांडलेत. यानंतर कृषी पुरस्कार प्राप्त रवी पाटील यांनी महोत्सवासाठी संपूर्ण सहकार्याचे आश्वासन दिले. प्रगतशील शेतकरी प्रशांत पाटील यांनी या महोत्सवाच्या आयोजनाचं कौतुक करत रेशमी उद्योगाच्या आवश्यकतेवर भर दिलाय. औदुंबर येथील सेंद्रिय शेती तज्ज्ञ सुहास पाटील यांनी आयोजकांचं कौतुक करत सेंद्रिय शेतीचं महत्त्व सांगितलंय. तर खटाव येथील प्रगतशील शेतकरी तात्यासाहेब नागावे यांनी या उपक्रमास शुभेच्छा देत मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रवादीचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष प्रदीप कदम यांनी या कृषी महोत्सवात ए आय कृत्रिम बुद्धिमत्ता आणि रोबोटिक शेतीचे विशेष दालन असणार असल्याचं जाहीर केले. या महोत्सवात दररोज विविध कृषीविषयक विषयांवर मार्गदर्शन करण्यासाठी तज्ज्ञांना आमंत्रित करण्यात आले. महोत्सवाच्या पाचही दिवशी सकाळी कृषी प्रदर्शन पाहिल्यानंतर दुपारच्या सत्रात शेतीतील अत्याधुनिक तंत्रज्ञान, पीक व्यवस्थापन, बाजारपेठ धोरणे आणि सरकारी योजनांवर विशेष चर्चासत्रे आयोजित केली जाणार आहेत. या चर्चासत्रांमध्ये विषय तज्ज्ञ शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देतील. यामुळे आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल, असंही त्यांनी सांगितलंय. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी आणि कृषी क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा महोत्सव एक महत्त्वाचं व्यासपीठ ठरेल, असे ते म्हणाले. या महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी सर्वांनी एकत्रितपणे काम करणे आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलंय. या महोत्सवाचे एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे प्रदर्शनासोबतच दररोज सायंकाळी सांस्कृतिक आणि मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवण्यात आलेत. यामध्ये स्थानिक कलाकारांना तसेच महाराष्ट्रातील नामवंत कलाकारांना आपली कला सादर करण्याची संधी मिळेल. यामुळे शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांना शेतीतील तांत्रिक माहितीसोबतच विरंगुळ्याचा आनंद घेता येईल. बैठकीच्या अध्यक्षस्थान भूषविताना तालुका कृषी अधिकारी दीपक कांबळे यांनी महोत्सवात शासनाचे संपूर्ण सहकार्य लाभेल असे आश्वासन दिले. तसेच त्यांनी तालुक्यातील सर्व शेतकरी, कृषी सेवा केंद्र चालक आणि संबंधित घटकांना हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन केले. बैठकीमध्ये उपस्थित कृषी व्यावसायिकांनी आपल्या सूचना आणि कल्पना मांडलेत. महोत्सवामध्ये स्टॉलची आखणी, विविध कृषी उत्पादनांचे प्रदर्शन, शेतकरी मेळावे आणि तांत्रिक मार्गदर्शन सत्रांचं आयोजन करण्यावर चर्चा झाली. या कार्यक्रमाच्या शेवटी युवक तालुकाध्यक्ष अभिजित सावंत यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. ही बैठक महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी एक सकारात्मक सुरुवात ठरली. हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी सर्व संबंधितांमध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण झाले. Bureau report, seven star news.